आप सभी का Bapu Varta News Network में स्वागत है। विधायक संजय पुराम के जन्मदिन पर 6 अगस्त को बोरगांव बाजार में विशाल नेत्र जांच और मोतियाबिंद शिविर, मोतियाबिंद ऑपरेशन, चश्मे और दवाइयाँ, सब कुछ बिल्कुल मुफ्त। समय सुबह 10 से दोपहर 2 बजे तक। 7 अगस्त आमगांव भवभूति कॉलेज में भव्य आरोग्य और रक्तदान शिविर, हृदय, किडनी, आँख, हड्डी, स्त्री रोग और बाल रोग विशेषज्ञ की मौजूदगी। पहले 300 मरीजों को मिलेंगे मुफ्त चश्मे। समय 10 से 2। सेवा ही संकल्प। विधायक संजय पुराम के जन्मदिवस पर 6 और 7 अगस्त को देवरी और आमगांव में 2 दिवसीय मुफ्त आरोग्य शिविर, विशेषज्ञ डॉक्टर, मुफ्त चश्मे, दवाइयाँ और इलाज, सब कुछ जनता के लिए बिना कोई शुल्क। आपके स्वास्थ्य की जिम्मेदारी अब हमारी। विधायक संजय पुराम ला रहे मुफ्त हेल्थ चेकअप शिविर। जाइए, आइए, जांच कराइए, इलाज पाइए, वो भी बिल्कुल मुफ्त। Bapu Varta News Network के लिए गोंदिया भंडारा जिला प्रतिनिधि रोहिणी रणदिवे।
नमस्कार, मी संजय पुराम, आमदार, आमगाव देवरी विधानसभा। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक 6/8/2025 ला शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बोरगाव या ठिकाणी नेत्र तपासणी, रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे। वेळ 11 ते 5ची आहे आणि त्याच्यामुळे आपण या वेळेत सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपला नेत्र तपासणी करून घ्यावे आणि त्या ठिकाणी मोफत चष्मे माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांना मिळणार आहेत। रक्त तपासणी करून घ्यावे, आपल्याला कुठल्या प्रकारचा आजार आहे, सिकल सेल आहे की अजून दुसरा आजार आहे, त्याची सुद्धा त्या ठिकाणी माहिती मिळेल आणि त्यामुळे आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो। त्याचप्रमाणे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक 7/8/2025 ला आमगाव या ठिकाणी भवभूती महाविद्यालयामध्ये सर्व आरोग्याची तपासणी करण्याकरिता मेघे सावंगी या ठिकाणाहून पूर्ण डॉक्टरांची टीम बोलवण्यात आलेली आहे। सर्व बॉडी चेकअप बरोबरच रक्तदान सुद्धा त्या ठिकाणी करणे आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तदान करणाऱ्यांनी त्या ठिकाणी यावे अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो। आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोणतेही भेटवस्तू न आणता, कुठल्याही प्रकारे पुष्पगुच्छ न आणता आपण जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करावे आणि आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावे, हीच आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो। नमस्कार।